हॅलो.
हा, जय महाराष्ट्र. आमदार बांगर बोलतो.
जे बोला ना सर.
पीक विमा एजन्सीकडून बोलता का आपण?
हो हो.
तुम्ही म्हणजे पीक विमा एजन्सी म्हणजे तुम्हाला ती कंपनी मोठी करायची का?
नाही.
हा, मग शेतकऱ्याचं तुम्हाला काहीच नाही का?
नाही सर, शेतकऱ्यांसाठी तर करतोय आपण.
हा, शेतकऱ्याचे एक वाटोळं झालं, शेतकऱ्याचा पूर्ण धिंगाणा झाला, सत्यानाश झाला, ती धुई पडली, ती रोग आला आणि ते तुमचे एजंट तुम्हाला सांगतो तिथं ते सर्वे करायलेत आणि त्यांचा एखादा सर्वे जर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं जर व्यवस्थितशीर नाही आला तर तुम्ही त्याला दाबदबाव टाकता.
हो हो. हा. नाही, तसं तर काही नाहीये.
नाही, तसं काही नाही. माज आला का तुम्हाला जास्त?
नाही नाही.
हा, सरकार तुमच्या माहितीसाठी बोंबलायला सांगायले की शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याचं दिवाळा निघलं तरी चालतंय पण कंपनीचं भलं झालं पाहिजे, हे हेतू आहे का तुमचा?
नाही नाही, तसं काही नाही.
किती पगार आहे तुम्हाला कंपनीकडून? हा, म्हणजे हे असं केल्याच्या नंतर तुम्हाला कंपनी डबल पगार देते का?
नाही, तसं काही नाहीये.
नाही, तसं काय नाही तर मग कसं काय आहे? शेतकऱ्याला घोडे लावून टाकायचेत का आपल्याला? शेतकरी कोठलचा ठेवायचा नाही का?
नाही नाही.
मग तुम्हाला शेतकऱ्याचं पडलं का? तुम्हाला कळलं ना? हर ठिकाणी तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्ये धुईचं वातावरण, ते फुले संगम तर तुम्हाला सांगतो राख लावून टाकली त्या फुले संगमनं, शेंग नाही त्याला, सगळे जाळून गेलेत. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघितलं का तुम्ही शे- कसं सोयाबीन व्हायले?
हो, पाहिलं पाहिलं.
अरे दोनचा आणि तीनचा उतार त्या शेतकऱ्याला यायलाय आणि तुम्ही तुम्हाला सांगतो की तुमची कंपनी, कोणती कंपनी आहे तुमची? ती कंपनी ना नाकारते की शेतकऱ्याचं नुकसान नाही म्हणून. कलेक्टरनी तुम्हाला मला वाटतं अहवाल दिलाय आणि तुमची कंपनी तुम्हाला सांगतो की नाकारून टाकली.
हो ते
कोणती कंपनी आहे तुमची?
नाही सर, नाकारलं नाहीये ते.
नाही, नाकारलं नाही तर काय आहे तुम्हाला सांगतो, दोन दिवस झाले कंटिन्यू आम्ही जिल्ह्याला बातम्या बघायलो की.
वरिष्ठ.
अरे असं करू नका, चांगलं नाही. हा, शेत इकडं आहे का शेतकऱ्याचा जर टळटळा लागला तर आळ्या पडतील आळ्या.
नाही सर, पॉझ आपण पॉझिटिव्ह शेतकऱ्यांना.
विचार करा जरा, गोरगरीब लोकांना सतू नका, त्रास देऊ नका.
नाही आपण.
आणि जे कोणते तुमचे एजंट आहेत ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो बराबर जरा सर्वे करायला हवा त्यांना.
नाही सर. हो हो सर, ठीक आहे ना. मी सर सगळ्यांना सांगतो व्यवस्थित हे करायला.
हा, याच्या नाही नाही एक ध्यानात ठेवा. मग पुन्हा अरे शेतकरी वरडायलेत ना, आमच्याच नावानं वरडतात शेतकरी पुन्हा शेत सरकार काय करायले म्हणून.
हो हो.
हा, वरून तर शिंदे साहेब तुम्हाला सांगतो सांगायलेत की बाबा काही करा पण शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, आणि तुमच्या कंपनी तुम्हाला सांगतो राख लावून टाकायली आमच्या शेतकऱ्याची.
नाही बरोबर. हो हो.
हे झालं नाही पाहिजे, ध्यानात ठेवा, नाही तर माझ्या एवढं वाईट नाही.
नाही नाही. ओके ओके, असं काय होणार नाही, पॉझिटिव्ह आहे सर आपण.
हा, तेच सांगतोय, पॉझिटिव्ह करा.
हो हो हो.
हा, शेतकऱ्याचा आशीर्वाद घ्या तर भलं काहीतरी तुमचं चांगलं होईल.
Okay okay.
हा, तेच सांगतोय.
Okay sir, okay.